नमस्कार मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संध्याकाळ झालेली असा इकडे आणि माका किती घाम इलो बघा. आज सोमवार होतो आणि लाईट गेलेली पूर्णपणे आणि उद्या असा गुढीपाडवो, तर त्यामुळे मी या ठिकाणी बघा गुढीपाडव्यासाठी ह्यो मानगो आणलेलो असा. तर उद्या आम्ही गुढी उभी करतलो या ठिकाणी ह्या मानग्यावरती. आणि फणस आताचे जून झालेले असत, तर फणसाची भाजी करूची असा माझो प्लॅन असा. तर आईक अजून काय माहिती नाही असा. तर एक रानामध्ये फणस आहे इकडे रसाळ, त्या फणसाक फणस बरेच मोठे लागलेले असत. तर आपण ते फणस काढूक जाऊया, एक फणस काढून आणूया आपण आणि त्या रसाळ फणसाची म्हणजे कच्च्या फणसाची आपण भाजी करूया. कोवऱ्याची पण केली जाता, कोवळे असताना, पण आता गरे बनल्यावरती भाजी केली जाता. ही कोकणातली एक मस्तपैकी स्टायलिश भाजी बनता. तर ती फणसाची भाजी आपण आज करतलो. तर फणस काढूक जाऊया. आणि माझ्या ह्या अवताराकडे बघू नका, कारण काय म्हणतात तो, आम्ही जंगलात राहणारे शेतकऱ्याचे मुलं म्हटलात तरी चालत आमका, त्यामुळे ही अशी अवस्था असा आणि उन्हामध्ये खूप काळो झालेलो असा मी. तर चला तर जाऊया आज फणस काढू आणि फणसाची भाजी आपण करूया. फणस काढण्यासाठी मी एक पिपळो घेतलेलो असा, ज्याका पुढे आडव्या प्रकारे कोयती लावलेली असता, त्याने आपण फणस कट करून काढू शकतो. आमची वाघेरी बघा, पूर्णपणे सुंदर लाल मातीचे रस्ते, हिरवळीने नटलेली असा आणि सुंदर हे लाल मातीचे वळणावळणांचे रस्ते, पक्ष्यांचो किलबिलाट अजूनही असा संध्याकाळचो. आणि ही जंगलातून जाणारी आमची पायवाट, म्हणजे आता ह्यो रस्तो झालेलो असा. या ठिकाणी बघा एक फॉरेस्टमध्ये केवड्याचा रान असा. या ठिकाणी सहसा केवडे काय फुलत नाही या केवड्याच्या रानामध्ये. आमची वाघेरीवाडी पूर्णपणे जंगलामध्ये असा आणि सगळा रान असा, तिकडे फॉरेस्ट असा आणि हो डोंगर असा वाघेरीचो. आणि या ठिकाणी रात्रीचे प्राणी वगैरे पण सगळे असत. आणि तर इकडे विविध बोर्ड पण लावलेले असत प्राण्यांचे वगैरे, की प्राण्यांपासून सावधान वगैरे म्हणून. एक त्यापैकी एक होर्डिंग असा, ती तुमका मी दाखवतोय काय होर्डिंग असा ती. तर ती ही होर्डिंग असा बिबट्याची. या सरकारने बांधलेला टेहाळणी केंद्र असा. माझ्याविषयी जाणून घ्या, तुम्ही मला जगवा, मी तुम्हाला जगवेन, अशा प्रकारचो बोर्ड असा बिबट्याचो. म्हणजे या वाघेरीवाडीमध्ये बिबट्याचं वास्तव्य असा. ह्यो आमच्या खालती तुळस गावामध्ये जाणारा रस्तो, सुंदर वळणा वळणांचो. आणि आपण जे आता फणस काढू गेलो तर ह्यो जंगलातले एक फणस असा रसाळ, तर याचे फणस कोणीच खाणार नाही, कोणीच काढत नाही, असेच पडतात आणि पिकां झाडां जातात. ठिकाणी बघा किती फणस लागले त्याका. शेकरू चानी वगैरे हे सगळे फणस काढून खातात, पिकलेले फणस.
या ठिकाणी दोन छोटे असत आणि बाकी हे सगळे मोठे फणस असत. तर मगाशी हो फणस मी काढण्याचा प्रयत्न करी होते, पण माका तो ये नाही होतो. हो जून असा फणस, ह्याच्यामध्ये गरे असतले, बाकीचे कोवळे असत. तर ह्यो फणस आता आपण काढूया. ही कोयती असा आणि ह्या कोयतीने मी आता ह्यो फणस ओढून काढतलंय. ह्याका आम्ही पिपळो म्हणतो मालवणी भाषेमध्ये. आणि ह्यो फणस मी आता ओढून काढतलंय. जे काढलंय हे सगळे फणस खालती गेले. तर आता माका हे बघा असं उतरान खाली जावचा लागता हे फणस आणण्यासाठी. जे काढलंय हे सगळे फणस खालती गेले. तर आता माका हे बघा असं उतरान खाली जावचा लागता हे फणस आणण्यासाठी. बघा ह्यो फणस कुठे येलो बघा पडान. हो जून असा फुटलो फणस ह्यो आणि एक तिकडे खाली पडलो. आपणाक सध्या एकाच फणसाची गरज असा. मी रस्तो सोडून खंय इलय बघा वरती जंगलामध्ये. आणि आमचो ह्यो पावसाळी धबधबो असा, तुमका मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मागच्या वेळी. फायनली आपण हो फणस आणलेलो असा. तर हो खूप जून असा फणस हो बघा, पिवळं पिवळं दिसता आतमध्ये. आणि हो फणसाची भाजी आजच करू होई, नाही तर उद्या हे कडू लागतले गरे. फायनली हो फणस तोडण्यासाठी रेडी असा. या ठिकाणी टोप आणलेलो असा गरे काढण्यासाठी. तर मित्रांनो, हेका म्हणतात पक्को जून झालेलो फणस, म्हणजे हो भाजी करण्यासाठी योग्य असा आणि हो 4-5 दिवसामध्ये पिकणारो फणस असा. तू इलोय फणसाचे गरे काढूक काय रे?
आणि ती सासू आपली.
फायनली गरे आमचे हे काढून झालेले असत. तर आम्ही आता रात्री ह्या फणसाची थोडी भाजी करतलो आणि बाकीचे आई गरे आमचे सोलून मिठाक मसरो लावून सुकत घालतली. नंतर मी तुमका ती प्रोसेस दाखवतोय काय असा ती. हे आमचो डॉगी बघा, आमच्या बाजूकच बसलेलो हा. नामल्या काय रे, तेका नाव समजता त्याचा. फायनली हे गरे सोलून झालेले असत. आता ह्याच्यातले थोडेसे घोटी आम्ही सोलतलो आणि ते फोडून ह्या फणसाच्या भाजीमध्ये टाकतलो. त्यामुळे हे घोटिये पण आणले असत, आतमधले बिये ज्याका आपण आटल्या म्हणतो. आता भाजीची प्रोसेस आपण तयार करतोय.